पाडळी दुधा येथे जागतिक आदिवासी दिन साजरा. एकता न्यूज मंठा प्रतिनिधी महादेव जामकर. मंठा पाडळी येथे 18 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन साजरा. भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस पूजन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी एक तीर एक कमान, सारी आदिवासी एक समान, भगवान बिरसा मुंडा की जय, जय आदिवासी अशा घोषणा देण्यात आल्या. ही रॅली मुख्य रस्त्यांनी काढण्यात आली. साखर तळादेवी मंदिरापासून बुद्ध विहार, जिल्हा परिषद शाळा, हनुमान मंदिर, पुणेकर गल्ली, आदिवासी गल्ली मधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून अखिल भारतीय विकास परिषद या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. हे उद्घाटन राम चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते.